आकोलखेड शेतकऱ्यांकडून तहसीलदारांना निवेदन, संपूर्ण कर्जमुक्तीची मागणी. आकोलखेड मंडळातील शेतकऱ्यांनी तहसीलदार सुनील चव्हाण यांना निवेदन देऊन राज्यातील सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करण्याची मागणी केली आहे. अतिवृष्टी, उत्पादन खर्चातील वाढ आणि दर कपातीमुळे शेतकरी गंभीर आर्थिक संकटात असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. मुंबईत उद्या होणाऱ्या शेतकरी नेत्यांच्या बैठकीत बच्चू कडू, वामनराव चपट, राजू शेट्टी, महादेव जानकर, अजित नवले आदींच्या उपस्थितीत या मागण्यांवर चर्चा होणार आहे. शेतकऱ्यांनी सोयाबीन दरातील फरक मर्यादित ठेवावा, खरेदी केंद्रे तातडीने सुरू करावीत आणि अतिवृष्टीग्रस्तांना हेक्टरी पन्नास हजार मदत द्यावी अशी मागणीही केली. यावेळी अकोलखोड मंडळातील शेतकरी व स्थानिक पत्रकार उपस्थित होते. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी प्रतिनिधी विठ्ठल येवोकार, अकोट.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी इलेक्शनच्या अगोदर शेतकऱ्यांना सातबारा कोरा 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 असे आश्वासन दिले होते, परंतु आजपर्यंत त्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केलेला नाही. या मागणीसाठी माननीय बच्चू कडू तसेच शेतकरी शेतकऱ्यांचे सर्व नेते नागपूरमध्ये महाएल्गार रॅली यांची चालू आहे. तर ह्या महाएल्गार रॅलीसाठी शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत ह्या मान मागण्या पूर्ण करण्यासाठी आज आम्ही इथं संपूर्ण अकोट तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने पाठिंबा जाहीर करत आहोत.